आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
मंगळूर नगर परिषद निवडणुकीच्या तयारीचा निरीक्षकांकडून आढावा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर नगर परिषद निवडणुकीची तयारी तपासण्यासाठी करण्यासाठी निवडणूक आयोगाने नियुक्त केलेले निवडणूक निरीक्षक महेंद्र चव्हाण, जिल्हा उपनिबंधक, बुलढाणा यांनी 16 नोव्हेंबर रोजी नगर परिषद स्तरावरील सर्व निवडणूक सुविधांची व्यापक पाहणी करून संपूर्ण प्रक्रियेचा सखोल आढावा घेतला. निरीक्षणादरम्यान महेंद्र चव्हाण यांनी सर्वप्रथम निवडणुकीकरिता नियुक्त मतदान केंद्र अध्यक्ष व मतदान अधिकारी यांचेकरिता आयोजित प्रशिक्षणस्थळी जुनी पंचायत समिती सभागृह येथे भेट दिली. तहसील कार्यालय मंगरुळपीर येथे ईव्हीएम सुरक्षा कक्षाची पाहणी केली. ईव्हीएम मशीनचे साठवण सुरक्षा, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची कार्यक्षमता, प्रवेश नियंत्रण तसेच तैनात पोलीस बंदोबस्त याबाबत त्यांनी माहिती घेतली. ईव्हीएम हाताळणी प्रक्रियेत कोणत्याही प्रकारची त्रुटी राहू नये यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. यानंतर मंगरुळपीर शहरातील मतदान केंद्राची प्रत्यक्ष पाहणी केली. केंद्रावरील मूलभूत सुविधा, स्वच्छता, प्रकाश योजना, रॅम्प आदी दिव्यांग सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने केलेली तयारी याबाबत त्यांनी तपशीलवार माहिती घेतली. मतदान केंद्रावरील सर्व यंत्रणा निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार कार्यरत आहेत याची त्यांनी खात्री केली. त्यानंतर तहसील कार्यालयात आयोजित बैठकीत निवडणूक निरीक्षकांनी निवडणुकीशी संबंधित सर्व कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. मतदार यादी, मतदान कॅमेऱ्याचे प्रशिक्षण, साहित्य व्यवस्थापन, वाहतूक व्यवस्था, सुरक्षा नियोजन तसेच आदर्श आचारसंहितेचे पालन याबाबत अधिकारी वर्गाशी चर्चा करण्यात आली. यावेळी महेंद्र चव्हाण यांनी निवडणूक प्रक्रिया शांततेत, पारदर्शक आणि निष्पक्ष वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने व काटेकोरपणे काम करण्याच्या सूचना दिल्या. निवडणूक निरीक्षकांनी प्रशासनाने केलेल्या एकूण तयारीबद्दल समाधान व्यक्त केले. उर्वरित काम वेळेत आणि निकषानुसार पूर्ण करण्यावर भर देण्याचे निर्देश दिले. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक यंत्रणेने घेतलेली ही तयारी उत्साहवर्धक असल्याचे निरीक्षकांनी नमूद केले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र जाधव, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर मिलिंद जगदाळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उमेश राठोड, आचारसंहिता नोडल अधिकारी अरविंद ठाकूर, नायब तहसीलदार रवींद्र राठोड, नगरपरिषद अभियंता दिनेश राठोड, दिनेश व्यास व इतर यंत्रणा प्रमुख उपस्थित होते. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मंगरुळपीर, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.